नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
बातमी आहे हातकणंगलेमधून. हातकणंगले तालुक्यातील रुकडी इथल्या प्रशांत चौगुले यांची अखिल महाराष्ट्र राज्य नंदीवाले समाज संघटना कोल्हापूर जिल्हा अध्यक्षपदी निवड करण्यात आली. निवडीचे पत्र अखिल महाराष्ट्र राज्य नंदीवाले समाज संघटना कमिटी अध्यक्ष बाबूराव नंदीवाले, राज्याध्यक्ष सर्जेराव देशमुख, राज्य उपाध्यक्ष अण्णा मास्तर तसेच समाजाचे ज्येष्ठ पंच रुकडी समाजाचे संजय चौगुले, शिवाजी चौगुले, लक्ष्मण चौगुले, रावसाहेब चौगुले, सुनील चौगुले, मनोहर चौगुले, अनिल चौगुले, प्रशांत पाटील, उमेश चौगुले, बाळू चौगुले, युवराज चौगुले, हातकणंगलेचे संजय नंदीवाले यांच्यासह समाज बांधव उपस्थित होते.
राज्य सल्लागार बाजीराव संतराम भोसले. आज 26 जानेवारी निमित्त सांगली जिल्हा अध्यक्ष म्हणून, कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष म्हणून माननीय सर्जेराव देशमुख महाराष्ट्र राज्याचे आणि अखिल महाराष्ट्र नंदीवाले समाज संघटने कमिटीचे अध्यक्ष अण्णा मास्तर यांच्या हस्ते आज प्रमाणपत्र आम्ही या ठिकाणी जिल्हा अध्यक्षांना देत आहोत. त्याचबरोबर हातकणंगले तहसीलदार साहेबांनी वेळोवेळी आमचे हे जातीच्या दाखल्याचे प्रमाणपत्र देऊन सहकार्य केल्याबद्दल त्यांचेही आम्ही अखिल महाराष्ट्र राज्य नंदीवाले समाज संघटनेच्या वतीनं त्यांचं मनपूर्वक या ठिकाणी मी आभार मानतो.